नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सनईच्या सुरांनी आज घर मंगल झालं, रावांभोवती मन पिंगा घालू लागलं. हसू नका सख्यांनो, मस्तकी नीट रेखा बिंदी, गुपित सांगते रावांनी माझ्या हाती रेखली मेहंदी. जसा हार देवाच्या गळ्यात, गजरा स्त्रीच्या केसात खुलतो, तसा रावांचा आणि माझा जोडा शोभून दिसतो. सोन्याच्या पावलांनी क्षण आज आले, रावांनी माझ्या संस संसार स्वप्नात सप्तरंग भरले. आजपासून माहेरची पाहुणी मी झाली, रावांच्या सहवासाची ओढ मला लागली. धन्यवाद.